खाऊन
काय पण म्हणणार कसलं घाण, मला नाही पण आवडत असलं काय पण.
त्याला.
तर मरल मी, मरल आत्ताच्या आत्ता.
नमस्कार गायज, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. म- आमच्या नाही, ॲक्च्युली माझा आज मी एकटाच आहे ब्लॉगमध्ये, तर तुम्हाला सांगतो का आणि कशामुळे. तर तुमचं पुन्हा एकदा आमच्या माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. ते रोज रोजची सवय झाली आमच्या ब्लॉग आमच्या ब्लॉगमध्ये. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जे नवीन आहेत त्यांचं स्वागत आहे आणि जे जुने आहेत, मतलब जे आधीपासून आमचा ब्लॉग बघतायत त्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ठीक आहे, ते समजून घ्या तुम्ही. तुम्ही म्हणत असाल हे काय, तर हे केळीचं झाड आहे, आमच्या घरामध्ये आलेलं आहे. काल लावलं, आज मोठं झालं आणि उद्या फळ पण येईल. ठीक आहे. आणि तर त्या सुद्धा तर गाईज थंबनेल बघून तुम्हाला कळालं असेल काय असणार आहे. तर थंबनेल जसं आहे म्हणजे आई, तर काय झालं माहिती का, अं, तुम्ही आधी हे बघा, घरामध्ये कोणीच नाही. ठीक आहे, हे बघा, हे बघा, हे बघा, हे किचनमध्ये पण कोण नाही, कोणीच नाही आणि वॉशरूममध्ये पण कोणी नाही. ठीक आहे. तर अं, तर मी काय म्हणत होतो, मी म्हणत होतो गाईज, दीदी आणि आई गेलेले आहेत शॉपिंगला बाहेर आणि मी आता जॉबवरून आलेलो आहे. तर त्यांना कॉल केला मी, तर कधी येणार आहेत तुम्ही? तर ते बोललं मला आम्हाला लेट होईल यायला. ठीक आहे म्हणलं, ठीक आहे. आणि दीदी आज लवकर आली जॉबवरून. तुम्हाला जसं थंबनेल बघितलं तसं कळालं असेल की दोघी शॉपिंगला गेले, नाही सॉरी, हां शॉपिंगला गेले दोघी. तर ठीक आहे, ते पण काही फर्स्ट टाइम दीदी आणि आई सोबत एकट्या शॉपिंगला आहेत. फर्स्ट टाइम मुंबईमध्ये जेव्हापासून दीदी आणि आई राहायला आले तर तेव्हापासून फर्स्ट टाइम गेल्यात, कारण अदरवाईज बाकी वेळेला मी जातो सोबत, कारण त्या मुंबईमध्ये नवीन आहेत. पण आज दोघी सोबत गेल्यात. भाई काय धाडस असावं, काय दिवे लावून येणार आहेत का समय लावून येणार आहेत मला काय माहित नाही, पण बघूयात त्या आल्यावर मी तुम्हाला दाखवेलच काय काय शॉपिंग केली, काय काय नाही, कुठे गेलता, म्हणजे मला पण माहित नाही. त्या गेल्यात, ते आल्यावर तुम्हाला समजेल. ठीक आहे. तर हे आपण साईडला ठेवू, कारण ह्याचं काम झालेलं आहे. गाईज हे मला खूप आवडतं, पण ते सुकायला लागलं आणि दोन तीन दिवस राहा बाबा, खूप चांगलं वाटतं तू घरी आहेस त्याच्यामुळे, नाही का, नाही तर घर आमचं एकदम पांढरं पांढरं दिसतं, थोडं हिरवळ वगैरे असल्यावर मजा येते. तर आज आईला आणि दीदीला मी सरप्राईज देणार, ठीक आहे. ते तुम्हाला थंबनेल बघून तर कळायचं असेल, पण सरप्राईज काय असणार आहे, सरप्राईजमध्ये काय असणार आहे ते एकदम नॉर्मल आहे, पण आईची आणि दीदीची रिॲक्शन मला बघायची. मी लाईट लावतो ॲक्च्युली, हे हे नाही, एक मिनिट, त्या मे बी छान दिसत असेल, थोडंसं लाईट लावली. आणि मी म्हणतो सरप्राईज काय देणार आहे, तर जास्त मोठं काय नाही, एकदम पैसा वैशाचं काय नाही भाई, आपल्याकडे पैसे खूप कमी आहेत. तर फक्त आणि फक्त दीदीला आणि आईला आल्यावर स्वयंपाक करू, मतलब करायला लागू नये त्याच्यामुळे मी बनवतो आहे. मी फ्रीज वगैरे सगळं चेक केलं, फक्त फ्रीजमध्ये चपात्या आहेत, सकाळी बनवलं, दुपारी बनवले आईने, भाजी वगैरे काही नाही. त्याच्यामुळे मी विचार केला की भाजी बनवायला, आणि ते पण मस्त. त्या दोघींना पण माझ्या हातची भाजी आवडते, कारण मी शेफ आहे. शेफ म्हणजे प्रोफेशनल नाही, पण मी मतलब मी बनवतो घरी, त्याच्यामुळे मी माझं स्वतः शेफ नाव दिलं आहे. तर मी बनवणार आहे भाजी एकदम मस्त, एकदम जास्त, आणि त्या भाजीचं नाव आहे मिक्स व्हेज. एक पण आता एक कोबी आहे घरामध्ये, टोमॅटो आहेत, बटाटे आहेत आणि शिमला मिरची आहे. तर मी काय करणार आहे, आणि ग्रीन पीस पण आहे. ग्रीन पीस तर बारा महिने असते आमच्या घरामध्ये, वाटाणा. तर अं, मी काय म्हणत होतो, तर मी काय म्हणत होतो, हा तर मी म्हणत होतो मिक्स व्हेज बनवूयात. मी जास्त काय मोठा ब्लॉग नाही बनवणार, सरप्राईज छोटासा बनवणार आहे, छोटासा भाजी छोटासा ब्लॉग. तर आप मी म्हणलं सरप्राईज वगैरे देतोय, भाजी बनवतो, चला व्हिडिओ बनवूयात, त्यांची काय रिॲक्शन कॅप्चर करूयात. आणि आता पण सांगतो घरामध्ये कोणीच नाही हे बघा तुम्ही, ठीक आहे. आता आपण बनवूयात भाजी
मला माहिती मी आईचा खूप मार खात होतो आता, कारण की मी पोळपाटावर कापायला घेतलं होतं हे काय बोलतात कोबी, पण आमच्याकडं चॉपिंग बोर्ड कशाला आणलाय म्हणे आई, चॉपिंग बोर्डवर कापायचे, कारण पोळपाटावर कापलं ना त्याच्यावर बघा मी चुकून खूप वेळ माझ्या गावाकडे सवय झाली पोळपाटावर कापायची वगैरे, हे बघा त्या चाकूचे किती हे झालेत नाही का, त्याच्यामुळं चॉपिंग बोर्डवर कापायचं
कधी पण. आणि चॉपिंग बोर्ड काही जर तुमच्याकडे असेल तर प्लास्टिकचा घेऊ नका बिलकुल पण, स्टीलचा घ्या किंवा सगळ्यात बेस्ट लाकडाचा घ्या, ठीक आहे. मी तुम्हाला तुमचं एक्स्ट्रा एक्स्ट्रा माझं जे माझ्याकडे एवढं ज्ञान आहे, एवढं ज्ञान आहे ना तुम्हाला मी पाजळत पाज पाजळत राहतो, पाजळत मला बोलायला पण येत नाही कारण मी खूप थकून आलो जॉबवरून. मी काहीच मी इकडे तुम्हाला जाते शहर, मी इकडे मिरची कापतो, ठीक आहे. ही थोडीशी मिरची तिखट आहे तर माझ्या आईला काही नाही प्रॉब्लेम, ठीक आहे. दीदीला ना खूप प्रॉब्लेम आहे, तिखट बिलकुल पण जमत नाही तिला. तर काय होतं म्हणजे कधी कधी माझ्याकडून भात बनवतो किंवा भाजी बनवतो, माझ्याकडून ना तिखट होते खूप किंवा कमी किंवा काहीतरी होतं, चुकतं नाही का, म्हणजे जास्त तिखट होते किंवा खार होते. तर माझी दीदी एवढ्याला पण ना अशी का केली तशी का केली म्हणजे जेवणारच नाही कधी कधी, ठीक आहे. तिथे
वेगळं बनवणार आणि खाणार, म्हणजे एवढं काय बोलते कंप्लेंट करते ना, एवढं कंप्लेंट करते ना, कधी नाही चांगलं झालं, हे का नाही चांगलं झालं, ते का नाही चांगलं झालं, माझ्या माझ्या मला माझ्या स्वयंपाकाला, ठीक आहे. चांगलं झालं बोलते चांगलं झालं, असं नाही बोलत की मी मतलब प्रत्येक वेळेस ते कंप्लेंट करते, पण मोस्ट ऑफ the time ते थोडं पण कमी जास्त पडलं लगेच हे बोलते. पण जेव्हा मी भाजी बनवतोय काय
पण बनवतो, आई माझी एवढी तारीफ करेल, ती भाजी खरट होऊ द्या, आळणी होऊ द्या, तिखट होऊ द्या किंवा बेच होऊ द्या, पण माझी आई कधीच म्हणत नाही की भाजी खराब झाली वगैरे वगैरे. माझी आई कधी पण तारीफच करणार आणि खाणार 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 म्हणजे खाणार, काय कसं पण खाणार ते. कारण ती आई ती आई असली, कारण तिला असं नाही वाटायला पाहिजे की म्हणजे अपमान करायचा किंवा you know लागत ना म्हणाला, ते नाही करत आमचे, बिलकुल पण नाही करत, बिलकुल कोणत्याच गोष्टीत करत नाही, जेवणाच नाही जेवणातच नाही कोणत्याच गोष्टीत. पण हा कधी कधी ओरडते तू असं काय केलं तसं काय, ते पण जरुरी जरुरीच आहे गाईस. कारण जेव्हा आईबाप कडक असतात आपले, म्हणजे मी असंच एक माझा ज्ञानाचा दिवा पाजळतोय, जेव्हा मुलाचे आईबाप कडक असतात ना तेव्हा ते मुलं मुलं चांगल्या वळणाला लागतात, चांगल्या सवयी लागतात. आमचे असं नातेवाईक वगैरे म्हणायचे आणि ते आमच्यामध्ये कुठून कुठून भरलं आहे, ठीक आहे. आमच्या ना बाबा खूप कडक आहे, त्याच्यामुळे आम्ही खूप सरळ चालतो, असं कोणाच्या नादाला नाही लागत, भटकत नाहीत, सरळ सरळ, काहीच नाही. आम्हाला कसलेच घाण शौक नाही आहेत, व्यसन, पैसे उडवणं, मूवी बाहेर खाणं, क्लबला जाणं, मूवीला जाणं किंवा कुठे फिरायला जाणं, फ्रेंड्सच्या नादात लागणं, भाई फ्रेंड्स आम्हाला नाहीतच भाई बिलकुल. खूप जण टेक्स्ट करतात ऑनलाईन, खूप फ्रेंड्स म्हणायचं वगैरे वगैरे, आणि आमचे बेस्ट फ्रेंड पण इकडे जातो, आम्ही नको बोलतो बाय. ते कार करतोय ना त्याच्यासोबत मी क्लिनिंग पण करतोय, मी काही राडा वगैरे करणार नाही, कारण मी भाजी बनवेल पण आईला सगळी साफसफाई करायला लागेल, हे बरं वाटत नाही का.
ते सरप्राईज कसलं, सगळं काम करून ठेवायचं, बिलकुल पण घाण नाही ठेवायची. टोमॅटो घेतलं, इकडं बटाटे घेतलंय, शिमला घेतली, कोबी घेतला, गाजर घेतलंय. बटाटे खूप छोटे घेतले कारण मला तेवढं सापडलं, अर्धच घेतलंय, आवडलं पण नाही जास्त. तर मी पहिल्यांदा याला बटाट्याला शिजायला टाकणार आहे, ठीक आहे. बटाटा थोडंसं मतलब पन्नास पर्सेंट शिजलं का नाही बाकीच्या भाज्या टाकून घ्यायच्या, फक्त टोमॅटो नाही टाकायचं. आणि सगळ्या शेवटी गरम पाण्यात हे टाकायचं वाटाणा, ठीक आहे, ग्रीन पीस टाकायचं, ठीक आहे. हे फ्रोझन आहे ॲक्च्युली, हे ह्याला थोडंसं इकडे आपल्याकडे थोडंसं नारळ पण आहे आमच्या गणपती बाप्पाचा आहे, कारण आम्ही जास्त लोक नारळ खात नाही, म्हणजे आवडत नाही आहे, आम्ही भाजीमध्ये वगैरे टाकतो. तर आम्ही नारळ पण आहे, खोबरं नाही, हा नारळ आहे. आणि काय मी काय म्हणतो होतो, हे मी इकडं बटाटे शिजायला टाकले. तर जे भाज भाजी पाहिजे तर धुवून घ्यायची, बटाटे टमाटर इच अँड एव्हरीथिंग, फक्त मिरची बाहेरून धुवायची, मतलब कापायच्या आधी सगळं धुवून घ्यायचं, शिजायला टाकायचं. मग ते शिजलेलं पाणी ना ते पण भाजी टाकायचं, ठीक आहे. ते फेक फेकून नाही द्यायचं पाणी, कारण जी मेन चव असते भाजीची त्या पाण्यामध्ये असते. जर पाणी फेकून दिलं ना तुम्ही तर त्यातलं प्रोटीन, व्हायटमिन, कॅल्शियम, मॅग्नेशियम जे काय आहे ते लोखंड, चांदी, सोनं ते जाणार बेसिनमध्ये, ठीक आहे, तुमच्या पोटामध्ये नाही जाणार. तर ते पाणी ना तुम्हाला भाजीमध्ये टाकायचं, भाजीमध्ये एकदम नंबर एक चव येते. तुम्ही मटन चिकन शिकवता, शि चिकन मटन
शिजवता ती पाणी फेकून जाता का नाही ना, गटागटा पिताना किंवा भातासोबत खाताना चुरून, तर हे पण तसंच करायचंय. कारण जेव्हा भाजी तुम्ही शिजवता, काही पण असो, काही पण पालक काही पण असो, काही पण, इव्हन डाळी पण जेव्हा शिजवतात ती पाणी फेकून नाही द्यायचं. डाळ आधी चांगलं पाण्याने धुवून घ्यायची, पालक धुवून घ्यायचा, ते पाणी धुतलेलं फेकून द्या. जेव्हा शिजवताना ते पाणी फेकून देऊ नका प्लीज गाईज. एकदम आळू एकदम छान धुवून घ्या, छान कोबी काही पण असो, काही पण, आणि ते पाणी भाजीमध्ये वापरा प्लीज, हे रिक्वेस्ट आहे. सॉरी, आम्ही जास्त ज्ञानाचा दिवा पाजळायला चालू केला आज, कारण दीदी नाही. जर दीदी असती मला एवढं ठोकलं असतं ना, म्हणजे की तुला काय गरज आहे ह्या गोष्टी सांगायची, रेसिपी का सांगतो तू, हे का ते का, कारण तिला ऐकायला आवडत नाही बिलकुल पण रेसिपी वगैरे. तर हा बटाटा टाकायची मी. तर मी म्हणतो मी आज एकटा ब्लॉग घेतो ना, मला एवढा कंटाळा येतो ना, मला एंटरटेन करायला काही नाही की तुम्हाला पण कंटाळा येत असेल, पण सॉरी, ब्लॉग नक्की बघा एंडपर्यंत. काय त्या दोघी येणार आहेत एंडला, ठीक आहे, आपण वाट बघूया त्यांची. पण आज त्याच्या आधी मला भाजी करायची, चला आपण भाजी करूयात.
मित्रांनो आपली भाजी ऑलमोस्ट शिजलेली आहे, फक्त मी दोन मिनिटं ठेवणार आहे आणखीन वर. हे बघू शकता तुम्ही मस्तपैकी शिजते, ठीक आहे. तर आता मी ह्याचं ना पाणी काढून घेणार आहे आणि पाणी काढून घ्यायचं, ठीक आहे, सोबत नाही टाकायचं. पाणी काढून मी फोडणी देणार, ठीक आहे. फोडणीमध्ये तुम्ही काही पण टाकू शकता, काही पण. मी अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे, हळदी टाकणार आहे, थोडासा पनीर मसाला टाकणार आहे, थोडासा मॅगी मसाला टाकणार आहे आणि जे आहे ते टाकणार आहे, ठीक आहे. काळा मसाला, लाल मसाला सगळं टाकणार आहे, सगळं. तर आपली भाजी झालेली आहे, रेडी आहे, रेडी तुम्हाला दाखवतो मी. हे बघ किती सुंदर दिसते. आणि आणखीन पण दिदी नाही नाही आली, मी आता फोन केला तर ती आता भाजीपाला शॉपिंग त्यांची झाली, आता ती भाजीपाल्याची शॉपिंग करते, ठीक आहे. आणि मला काय विचारते माहिती, ती फ्रीजमध्ये बघ रे पालक आहे का, पालक आणायचा आहे का रे, फ्रीजमध्ये बघ पालक आहे का, त्यांना माहीत नाही दोघींना पण माहिती आहे असं आहे. तर आता मला जाम भूक लागली, मला खाऊ वाटायला लागली, कारण सुगंध वास काय छान येतो भाजीचा खरंच. आणि मी खाऊन बघतो, मला पण जाम भूक लागली, आता मी खाणार आहे, मी वाट नाही बघत बसणार त्यांची. ते आल्यावर त्यांचे एक्सप्रेशन घेऊ, जे काय करत ते आल्यावर करूयात. बाय. माझं जेवण झालंय तरी पण ह्या दोघी नाही आलेल्या.
पाच चपात्या होत्या, त्यातल्या मी दोन खाल्ल्या, तीन बाकी आहेत. तर मला वाटलं चपात्या कमी पडतील, त्याच्यामुळे मी आता भात टाकलाय. मी भाताचा व्हिडिओ नाही बनवला, मी भात फोडणी टाकलाय आता. खिचडी केली, ठीक आहे. इन शॉर्ट खिचडी भाजी तर केलेली आहे. याच्यामध्ये सकाळच्या चपात्या आहेत. म्हणजे आज वेगळंच फील होते मला. असं वाटतं की मी घर घर काम करायला ठेवले आणि ह्या दोघी बाहेरचं काम करून आहेत, मतलब जॉब वगैरे नाही का. आईचं ड्युटी मी आज निभावतोय आणि आई माझी ड्युटी निभावते. आई तशी जॉबला नाही गेलेली, ती फक्त I mean शॉपिंगला गेली फक्त. वाट बघूयात आपण त्याची येण्याची, ठीक आहे. मी दोन तास नाही एक तास वेट केल्यानंतर आले. या आई आली आत्ता आतमध्ये आई. या दाखव काय काय आणलं मला. आणलं काय खायला? मला खरंच काय माझ्यामध्ये एनर्जी नाही, बिलकुल पण एनर्जी नाही. ये जाऊ दे.
मटण करायला का?
गाईज आमच्या घरामध्ये मटण करायला नाही सांगितलं. हे बघा मटणाचं मटणाचं नाव घेते.
अय, किती घाण दिसायले मी.
मी किती छान दिसायला लागले, छान दिसतेस की.
चला होय, माझ्या बोटाला नुसते पिळे पडले पिशवीचे.
बरं काय काय आणलं ते शॉपिंग मध्ये आम्हाला दाखव, ठीक आहे.
काय नाही आणलं, तू तोंड आणलं.
दाखव की रे.
गप बरं.
कोथिंबीर आणली फक्त. पालक आणलास का?
आणलंय.
कुठे दिसत नाही.
ये इकडं.
असं बोल की जसं की सगळं बा दादरचं मार्केट आणणार आहे उचलून, आणि इकडे आलो काहीच नाही आणायचंय.
मग बॉटल
मग दाखवा आता ऑडियन्सला लवकर लवकर. मी ह्यांना सांगितलं होतं तुम्ही शॉपिंगला गेला.
त्यांना माहितच नाही पालकाची भाजी.
अरे माळव सोडून काय शॉपिंग केली हे दाखवा तुम्ही लोकांनी. काय आणलंय काय?
Blouse piece.
अरे देवा, फक्त एवढं आणायला तुम्ही दादरला गेलतो लोक?
या.
ब्लाऊज पीस आणायला फक्त ब्लाऊज पीस आणलंय
एक, दोन,
मला.
दोन, तीन, चार, पाच, सहा.
शर
कुठे गेले? किती आणले तर मी? आठ असाल.
आईला आणखीन काय नाही आणलं, एवढंच आणले
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. काय बी गेलं गेलं नगस वाटत नगस वाटत. लय उशीर व्हायला लागला.
का?
पीठ आणलंय, पीठ.
कंटाळा आलाय. हा शी, मला जे नाही आवडत ते सांगते राव तू.
हे सलाडसाठी आणलंय मी.
आणि काय आणले? ही मिरच्या होती ना आपल्याकडं.
तिखट नाहीये ती.
हे थांबा, तुम्हाला फ्रीजमध्ये दाखवतो मी. एवढी मिरची आणखीन आहे तरी हे पुरीनं आणले.
अरे ते लय तिखट आहे वैभव.
अरे पण आहे ना ती, काय फेकून द्यायची का आता तिकडे आहे म्हणून?
जाऊ दे बरं, आता काय करू?
ती बी मिरची कशाला आणली काय माहिती. दोन दोन मिरच्या आणल्या आता.
कशाला म्हणजे लागत भाजीला? ह्यात काय आहे? हे काय ती?
सरप्राईज भाजी.
अरे काय असली कसली?
अय जास्त नाटक करू बघ खाऊन.
वैभव, काय पण म्हणणार कसलं घाण.
घाण आहे का? किती छान आहे, मिक्स व्हेज आहे. मिक्स व्हेज बोलतात त्याला.
मला नाही बरं आवडत असलं काय पण.
नको खाऊ, राहू दे. आई इकडे आहे का?
पनीरची पण लावतोस ना तू.
पनीर नाही आणला. हिला रोज रोज पनीर कुठं आणावं तुला?
आणि तेल किती टाकलंय आणि काय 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 पाणी.
किती
मला चांगलं खायचं होतं काहीतरी, माहिती का मला गुरुवार होता म्हणून.
काही जास्त नाटक नको करू, खायची असली खाणार होय गरज बाहेर. तुम्हाला म्हणलं होतं ना मी आज करणार. आईला विचारू आपण, ठीक आहे.
असली काय पण घाण करीत जाऊ नको बरं बाबा.
भात पण नुसता पिवळा चुटूक करून ठेवलाय.
खिचडी बोलतात त्याला, भात नाही म्हणतात. पण त्याला काय झालं ते सांग ना मला. तू भाजीच आहे ना ती.
अरे पण कसली तसली घाण आहे, शिजवलं बी नाही ती कोबू.
ती भिकारी बोलली मला भाजी नाही आवडली आणि कशी खाते इकडे दाखव ग.
भाजी खाल्ली असेल ना मी, भाजी जर खाल्ली असेल ना तर मरल मी, मरल आत्ताच्या आत्ता भाजी जर खाल्ली असेल तर.
मग काय खाल्लंस मग काय खाल्लंस दाखव मला.
अं, भात खाल्लाय फक्त.
अ, भात तर खाल्ला, भात पण मीच बनवला होता ना भात. आई लवकर सांग भाजी कशी झाली आता.
गाई भाजी एकदम चांगली झाली ती, पण पोरीला दीदीला आवडतच नाही, कसलीच बिलकुल आवडत नाही.
हम्म हम्म तू खाल्ली का भाजी?
खाल्ली मी, किती मोठी खाल्ली, छान झाली ती रे बाळा.
आ तू कशी झाली ती मला सांग, मनापासून सांग
अरे बाळा छान झाली ती, पोरीला माझी पण आवडत नाही, तुझी पण आवडत नाही.
मला. सांग त्या भाजीमध्ये काय काय बघून.
पण ते
का हो बरं का, गाजर, वाटाणा, पुन्हा ही कोबी, पुन्हा बटाटा, पुन्हा टमाटा,
हम्म. हा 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 हा
पुन्हा तिखट.
हम्म.
पुन्हा मसाला पुडी.
मसाले पोळी तिखट दिसलं का तुला?
मग दिसते की भाजी बघतात भीती पोरगी, भीती भीती भीती, फक्त भाताला भीत नाही.
गाईज आईकडून रिव्ह्यू छान आलेला आहे.
अरे भात बी तिखट काय झाला आता,
नाही नाही.
आईकडून रिव्ह्यू छान आलाय म्हणजे मस्त. आणि भात आई भात कसा झालाय?
गळतच खाल्ला आता मी काय खाऊ.
अरे भात बी चांगला झाला बाळा, तिला काय आवडतच नाही र गावी, पण मला तशीच त्रास देते.
तिची चॉईस खूप वेगळी नाही, तिला लय घाण घाण पदार्थ आवडतात.
तिला सपक फक्त सपक जर केलं पण त्याला बी नाव ठेवलं. काल बटाट्याची भाजी बनवली पण त्याला पण नाव ठेवलं, असलीच केली तसलीच केली. बघ बरं.
मग स्वतः बनवायची स्वतः खायची नाही.
मग आता उद्यापासून तिला तीच एक ट्राय, तू चपाती करून ठेवायची, तू भाजी बनव आणि तू घे आणि खा, आपण दोघं करू.
हा तुझं बनव तू खा, आपण बनवायचीच नाही.
होय मग माझा कधी मेळ्याच्या भाजीला नावच ठेवत नाही, हाय अशी खातो.
होय का, म्हणूनच मला बनवायला लावते.
हा बेसन तेवढं नाव ठेवत ना, बेसनाला बेसन केलं का हात खाल्लं की नाही, तिने पण खाल्लं की, पण वाकड लावते असं तसं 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 तसं.
खाल्लं होतं ना मी त्या दिवशी, मी पण खाल्लं होतं ना. त्याच्यामुळं आता मी बनवणं बंद करणार आहे.
चांगलं झाल्यावर माणूस चांगलंच म्हणतोय, वाईट झाल्यावर माणूस
तुझ्या हाताने
अगं पण
वाईटच म्हणतोय.
धुतलंय
त्याच्यामध्ये वाईट काय सांग ना मला येऊन तू.
अरे बाब्या हो, कोबीची भाजी केलीस तू,
हो का? गाई
हा
ती कोबी त्याला तळायचं थोडं तरी
ए
अगं शिजवलंय, तू व्हिडिओ मध्ये बघशील ना, तू शिजवलंय कोबीला मी.
असतंय. अरे काय शिजवतं तिथलं घाण, जरा वास धुतलाय तरी का ते शिजवून,
ए हो बाई.
मग काय
अरे
पाणी तरी नितळलंय का?
मग काय
देवा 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 देवा, पाणी ओतलंय घाण्याला, भाजी पाणी नसतं का काही?
हा,
बघ ना, मी पण खाल्ली ना भाजी, मी पण खाल्ली ना.
बिन पाण्याची भाजी असते का?
बटाटा धुतलंस का भाजी?
मग काय बघ
काय
हे तो काय काय बोलायची बाबा.
जाऊन तिथं व्हिडिओ मध्ये बघ, व्हिडिओ मध्ये दिसल तुला.
अगं बटाटे धुतल्याशिवाय कसं टाकेन बा भाजी? गोबू धुतला
विश्वासच नाही बाबा, खायला लागली.
तू काय करायला लागली आता? तुम्ही आणलेलं खात जाणू खरं मला लय राग आला काय तिथं आज. इतकं नाव ठेवून किती छान भाजी केली खरंच, हॉटेलमध्ये पण नाही भेटणार एवढी भाजी चांगली.
एखादा थांब, एखादा काहीतरी आण की तिला.
खा दोन दिवस खा, काय तुला तुला तर हे खायला लागले गाजर.
तू काय खायला लागली आता? का खाती मी आणलेलं?
आता उद्यापासून तुला
अरे पण मी काय म्हणते, तुला तर एवढी चांगली भेटायला लागली ना आई ती भाजी खायला, इतकी छान झाली तर खा दोन दिवस, इतकी छान झाली तर.
आम्ही दोघं खाऊ, आम्ही दोघं खाऊ.
खात असतो मी, खात असतो.
तू काय कर, उद्यापासून तुझी भाजी तजवीज करू नका ठेवू.
हा तुझं तू भाजी बनवता.
आमचं मला तर लई लई आर टेन्शन बसते का तर वैभव माझा काय बोलत नाही भाजीबद्दल.
हं.
दीदीची भाजी करायची मला मला भीतीच वाटते.
हा ना,
होय बाबा, कसली बी मी काय करते, बेत बेत करते, अजून काही बी म्हणू पण तशीच करते.
वायबॅन वायबॅन करतेच बघ आई.
पुन्हा म्हणू द्या, बडबड करू द्या तिला, करून बाजूला निघते आणि पुन्हा आलं का आलं का बडबड करणार, आई असली भाजी केली, आई तसली केली.
इकडं आमचं आता जेवण झालेलं आहे. माझं तर आधीच झालं होतं, ह्या दोघींचं राहिलं होतं.
मी करते ना भेते, तर अजून तशीच करते. वाटते लेकराला
आई उद्यापासून
होय, हिचं भाषणच बंद होत नाही आज.
त्रास नसावा,
आई उद्यापासून भाजीच नाही करायची हिच्या नावची.
त्रास नसावा दीदीला. पण दीदी काय बोल-
असो गाईज, मला तिच्याशी बोलायचं नाही आहे. तिची चॉईस मला माहिती आहे ऑलरेडी, मला माहितीच होतं तिला आवडणार नाही आहे. तिला ती कसली घाण खायची सवय आहे. असो, ती काय खाती माहिती तुम्हाला? इतकं घाण खाती मी सांगू पण शकत नाही खरंच. आता जाऊ द्या, जाऊ द्या, मी नाव पण नाही घेऊ शकत मी त्याचं घाणीचं.
गप्प आहे.
तर आपण ना इथं हा ब्लॉग एंड करूयात. आईला आवडलं बस झालं, आईचं काम असलं हेच ठीक आहे. बाकी तिनं भात खाल्लाय आणि तिला भात पण नसताना आवडला, मग ते चांगली मजा आली असती मला खरंच.
भात पण मला आवडला नव्हता, पण मग मला खावं लागलं, मला भूक लागली होती.
मग तू नसताना खाल्ला आणखी मजा आली असती. तू बनवून खायचं, बनवून खायचं, बनवून.
तू काय कर आता उद्या पण तुला
अन्नाचं वाटोळ करू वाटत नाही मला.
अन्नाचा अपमान करू वाटतं का?
नाव ठेवू वाटते अन्नाला, नाव ठेवू वाटते आधी अन्नाला.
बघ की आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की. आणि पुढचा ब्लॉग होणार आहे त्या सेलिब्रिटीचा मेकअपचा, नक्की बघा. आणि हा ब्लॉग कसा वाटला?